मूल तालुक्यात मोठ्या प्रमाणावर न बालवयात नशा घेण्याचे प्रमाण वाढत आहे. वेगवेगळ्या अंमली पदार्थाचे सेवन करून नशा करण्याचे प्रमाण मूल तालुक्यात वाढत असल्याने भविष्यात मूल तालुक्यात गुंडागर्दीचे प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे अशा नशा घेणाऱ्या अल्पवयीन मुलांवर, अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्यांवर कारवाईचे पाऊल उचलण्याची गरज.
मूल तालुक्यामध्ये एका लहान वयामध्ये मुलं खूप बिघडून राहिलेली असल्यामुळे आणि ते लहान मुलं ह्या देशाचं भविष्य आहे, मूल शहराचं भविष्य आहे आणि त्यांचा उज्ज्वल भविष्य हा कुठेतरी अंमली पदार्थाचा वापर होत असून त्यांचा जो भविष्याचा प्रश्न आहे आणि आपल्या मूल शहराचा प्रश्न आहे आणि हा अंमली पदार्थाचे जो वापर आहे त्यांचा त्यांच्यामुळे मूलमध्ये गुंडागर्दी, गाड्या जोरात चालवणे, ट्रिपल ट्रिपल सीट नेणे, गुंडागर्दी करणे आणि कोणालाही मारहाण करणे, याकरिता आम्ही आज पोलीस स्टेशन आणि उपविभाग उपविभाग उपविभागीय अधिकारी यांना आम्ही आज निवेदन देऊन निवेदनाद्वारे त्यांना विनंती विनंती करण्याकरिता आलो की हे जे आज मूलमध्ये प्रकार चालू आहे याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि याची जे मूल शहरामध्ये जा, जागोजागी ठिकठिकाणी याची विक्री जे होत आहे त्याच्यावर सुद्धा आळा बसला पाहिजे, त्या लोकांवर कारवाई झालेली पाहिजे. आणि मूलमध्ये जे स्पॉट आहे की बाबा Kosambi road, Maroda road, Somnath road, आपला नवभारत शाळेची जे जुनीवाली बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये आपल्या तला तलावाची पाड, रेल्वे स्टेशन या अशा अनेक ठिकाणी मुलं मुलं त्या मुलं अशा अंमली पदार्थाचं सेवन करून आपला स्वतःचं भविष्य आणि आपल्या आईवडिलांचं सुद्धा भविष्य हा अंधारात करून राहिलेला आहे. हा कुठेतरी कमी झाला पाहिजे आणि त्यांचा उज्ज्वल भविष्य चांगला राहिला पाहिजे, त्यांच्या आईवडिलांना त्यांची मदत मिळाली पाहिजे. याकरिता आम्ही हे सर्व सर्व मित्र मिळून सर्व मित्रमंडळी मिळून आज आम्ही निवेदन देतो.